सोम्या, सोम्या, ऐकू येतं का? उठ ना पटकन, तिकडे शाळा भरली असल. लवकर निघ, मी लाकडं घेऊन आले की मग स्वयंपाक करेल. आप्पा, आज पिऊन नका येऊ बर का.
अटेंशन, एक साथ प्रार्थना के लिए होशियार. प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
आई असती तर आम्हाला हे दिवस पाहावे लागले नसते.
नाही नाही, आज का पैसे का प्यायला? आज नाही पिणार मी.
Morning student, sit down. चला मुलांनो, आता आपण हजेरी घेऊया. लक्ष द्या. आम्रपाली प्रवीण मजदे, यश उत्तम बोराळे, आदित्य दीपक बोराळे,
इकडे ये. का बरं उशीर आला? रोज रोज उशीर येतो, तुला शाळेचा टाइम माहिती नाही का?
सोमनाथ वाल्मिक गायकवाड, सोमनाथ वाल्मिक गायकवाड. का रे, या सोमनाथचा काय प्रॉब्लेम आहे? दररोज लेट येतो तो.
सर, मी माझ्या पप्पांच्या गाडीवर येत होतो तो सोमनाथना पळत पळत येत होता शाळेत.
तू नको चुगल्या करू, बस खाली.
आधी सर.
या या साहेब, तुमचीच वाट पाहतो तुम्ही. जा बाहेर उभा राहा. पहा मुलांनो, आज आहे वाचन प्रेरणा दिन. महान शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा हा जन्मदिवस. ते आपल्या भारत देशाचे महान शास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांचा हा जन्मदिवस सर्व शाळांमध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. पहा, त्यांच्यासारखंच आपल्याला मोठं व्हायचं असेल, शास्त्रज्ञ व्हायचं असेल तर आपण त्यांच्यासारखा अभ्यास केला पाहिजे. आणि इतकंच नाही तर आपण अभ्यास केलाच नाही तर आपण दगड राहून जाऊ. आलं लक्षात? हे पहा मुलांनो, जवळच्या दुकानात डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं पुस्तक अवघ्या 20 रुपयाला आहे. ते तुम्हाला घ्यायचंय, घरी सांगायचंय. घ्याल ना? समजलं एवढं? उद्या हे पुस्तक आणायचं म्हणजे आणायचंच. चला तर मग आज आपण डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याविषयीच आज आपण जास्तीची माहिती घेणार आहोत. हे पहा बेटा, डॉक्टर APJ Abdul Kalam हे भारताचे माजी राष्ट्रपती होऊन गेले. त्यांचं जे कार्य आहे ते खूप महान आहे. चला, बेल वाजली, आता उरलेला आपण उद्या पाहूयात. चालेल? ऐकलं तू सर्व? आता जा, आता वर्गात बस आणि उद्या येताना पुस्तक घेऊन ये. जा. उद्या हे पुस्तक आणायचं म्हणजे आणायचंच.
काय रे, काय?
पाणी पाहिजे.
बर. रुपा, पेपर कसा गेला?
चांगला गेला.
आज वाचन प्रेरणा दिवस आहे. आज लायब्ररीला जाऊन एक तरी पुस्तक वाचावं लागेल. तू पण चल बर का.
नाही बाई, आज काय जमणार नाही मला. आज 2-4 रील्स तरी काढायचे. आता माझे 20 लाख फॉलोअर्स झाले.
अजून पाहिजे का?
बाई उशीर झाला, पटकन निघावं लागल.
आणि उद्या येताना पुस्तक घेऊन ये.
चल.
कार पुस्तक किती रुपयाला भेटतं?
20 रुपयाला.
बापरे, एवढं महाग.
अरे, एवढं बी महाग नाही. माझ्या पप्पाने मला दोन पुस्तकं घेऊन दिलते.
आणि उद्या येताना पुस्तक घेऊन ये. आणि उद्या येताना पुस्तक घेऊन ये.
ए अरेचा बाप तो पिऊन पडलाय ना, घरी घेऊन जा ना त्याला. हा केव्हाचा पडलाय तो, बघ कसा करतोय तो.
रामकोर वाडका मला दारू नाही दिली.
तो उचल त्याला, समजत नाही का तुला?
माझं माझ्या दारू पाहिजे.
मला दारू नाही पिऊ दे. ए, ना. अरे. मला दारू नाही पिऊ दे.
ए, दारू पाहिजे दारू.
रोज रोज ढोसून येतो, थोडं पण काही वाटत नाही. दररोजच आहे. तू खाय ना पुढं, काय पाहू राहिला?
मला पुस्तक घ्यायला 20 रुपये लागत आहे.
इथं ठेवले का खायचे वांदे? शाळेत जायचं असेल तर जा, नाही तर घरीच राह.
मी जेवण करा नाही, मला 20 रुपये पुस्तक घ्यायला पाहिजे.
तुला कळत नाही का मी काय सांगते? नसेल का तर जा, ते बाहेर कार्यक्रम चालू आहे तिथं जा आणि गंमत बघ.
द्या ना 20 रुपये.
जा, नाही भेटणार 20 रुपये, निघ इथून.
शाळेत तर सर्व गोष्टी करतात तुम्ही.